नवरात्रातील प्रथम दिवस घटस्थापनेचा आणि त्या दिवसाचं औचित्य साधून आपल्या खेड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा एक तालुका अध्यक्ष या नात्यानं आमच्या महाविकास आघाडी, आमचे सर्व सहकारी घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. प्रथमतः मी उपस्थित आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मनापासून हार्दिक स्वागत या ठिकाणी करतो आणि आजच्या आपल्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला ज्या प्रश्नांवरती चर्चा या ठिकाणी उपस्थित करायची आहे, त्या संदर्भात थोडंसं या ठिकाणी अगोदर प्रास्ताविक पद्धतीनं आपल्यासमोर एक हे मांडतो की नुकतीच आपली कृषी उत्पन्न बाजार समिती खेडच्या या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा 30 सप्टेंबर रोजी झाली आणि त्या सभेच्या निमित्तानं एक त्या संस्थेचा सभासद या नात्यानं आणि संस्थेचा एक माजी पदाधिकारी या नात्यानं मी त्या ठिकाणी सभेला उपस्थित होतो आणि माझ्या मनातले प्रश्न की जे शेतकरी बंधूंशी निगडीत आहेत, किंबहुना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जडणघडणीमधल्या सर्व प्रक्रियेशी निगडीत असल्यामुळं वार्षिक साधारण सभा ही सर्वथा आपल्याला माहिती आहे की वर्षामध्ये सभासदांच्या दृष्टीनं अतिउच्च सभा अशी समजली जाते की जेणेकरून त्या संस्थेचे सभासद हे.